नमस्कार, Marathi Gruhini चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुभ फळे मिळवण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करायचे हे पाहणार आहोत. अमावस्येच्या दिवशी स्नान करून दान करणे तसेच जप आणि तपश्चर्या यांना खूप महत्त्वाचे मानले जाते. अमावस्येला गंगेच्या तीरावर किंवा इतर कोणत्याही जलयात्रेत स्नान करावे. हे शक्य नसल्यास स्नानाच्या पाण्यात गंगेचे पाणी मिसळून स्नान करावे. आपल्या क्षमतेनुसार दान करावे. कुटुंबात धनसंपत्ती वाढवण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर 2 मूठ तांदूळ अर्पण करा. यासोबतच तुमच्या घरातील सुख समृद्धीसाठी देवाकडे प्रार्थना करा. तुमच्या आरोग्यासाठी दुधात थोडी गंगाजल टाकून शिवलिंगावर अर्पण करा. तुमच्या जीवनसाथीच्या प्रगतीसाठी घराच्या मंदिरात किंवा ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. या दिव्यात कापसाऐवजी लाल रंगाच्या धाग्याची वात वापरावी. तसेच शक्य असल्यास दिव्यामध्ये कुंकू लावा. जर तुमच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी चांदीच्या तारेने बनवलेल्या नागाची पूजा करून शिवलिंगाला अर्पण करा. अमावस्या हा हिंदू पूर्वजांना आदर आणि श्रद्धांजली अर्पण करण्याचा एक दिवस आहे. तर्पण आणि उपवास करून लोक पूर्वजांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांच्या आत्म्याला शुद्ध करतात. अमावस्या हा आध्यात्मिक आणि धार्मिक कार्य करण्यासाठी शुभ दिवस मानला आहे. या दिवशी पूजा दान केल्याने शांती, समृद्धी आणि आनंद मिळतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.